मी एवढंच सांगेल की ह्या सगळ्या गोष्टी आता कोर्टात गेलेल्या आहे, पोलीस पण चौकशी करते, जे सत्यता आहे ते पुढे येईलच.
या माध्यमातून ताई एकनाथ खडसेंना कुठेतरी टार्गेट केलं जात आहे असं पण आरोप होतोय.
बघा, मी याच्यावर तुम्हाला मी सांगते की मी मागच्या काळातही जिल्ह्यात इथे नव्हते, माझंही अधिवेशन चालू आहे आणि एक केंद्र सरकारचे आता मी मंत्री म्हणून मी पण एक जबाबदार आज पदावर आहे, म्हणून कोणत्याही गोष्टीचं जोपर्यंत सत्यता पुढे येत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की मी त्याच्यावर कमेंट केली पाहिजे. रेल्वेचं ह्या सगळ्या व्यवस्था होत्या, पण तिथे आपण बघितलं की एवढा रिस्पॉन्स मिळाला नाही, त्याच्यामुळे ते बंद पडलं. आता आपण परत ह्या क्लस्टरच्या माध्यमातून ते सुरू करायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून ॲटलिस्ट रेल्वेच्या माध्यमातून जर आज केळी गेली तर ती लवकर पोचेल, तिथे शेतकऱ्यांना दोन पैसे त्यांचे वाचवतात पण येतील, याच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
ताई, खडसेंच्या जावयाची मुंबईमध्ये चौकशी सुरू आहे, त्या प्रकरणात ते कोठडीत सुद्धा आहे, काय सांगणार?
ह्या संदर्भात मी एवढंच सांगेल की ह्या सगळ्या गोष्टी आता कोर्टात गेलेल्या आहे, पोलीस पण चौकशी करते, जे सत्यता आहे ते पुढे येईलच.
या माध्यमातून ताई एकनाथ खडसेंना कुठेतरी टार्गेट केलं जात आहे असं पण आरोप होतोय.
बघा, मी याच्यावर तुम्हाला मी सांगते की मी मागच्या काळातही जिल्ह्यात इथे नव्हते, माझंही अधिवेशन चालू आहे आणि एक केंद्र सरकारचे आता मी मंत्री म्हणून मी पण एक जबाबदार आज पदावर आहे, म्हणून कोणत्याही गोष्टीचं जोपर्यंत सत्यता पुढे येत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की मी त्याच्यावर कमेंट केली पाहिजे.